हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कशा सगळे? मस्त मजा येत. मग मी तुम्हाला एक भाजी शेअर करणार आहे. बघा बरं, ही भाजी कशाची आहे ओळखा. हे बघा, दिसते का? ही आहे हरभऱ्याची भाजी, जे ह्याला म्हणतात कन्हैची भाजी. जे हरभरा पेरलेला असते ना, त्याचे पानं तोडून वाळवलेली भाजी आहे. आम्ही म्हणतो त्याला कन्हैची भाजी, कनेरीची भाजी. आता ही भाजी कशी बनवायची बघा, मी दाखवते. आता भाजी घेतलं आहे, इकडं शेंगदाण्याचं मोठं कूट वाटायचं आणि हिरवी मिरची, लसूण. आता आपण याला लसूण वाटून घेऊ. आता आपण घेतलं आहे लसूण मोठं मोठं वाटून घ्यायचं. हिरवी मिरचीचं कूट घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं मोठं मोठं. आणि ही भाजी, ह्या भाजीमध्ये ना थोडं डाळीचं पीठ टाकायचं हरभऱ्याचं. दाखवतो थांबा आता. हे बघा, ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आणि भाजी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची ही. हे बघा, आता आपण फोडणी टाकू. समर्थ, काय झालं? आता टाकलेलं आहे तेल. तेल गरम होतं. लसूण मोठं मोठंच टाकायचं, म्हणजे भाजी छान होते. कांदा, जास्ती तेल पण लागणार नाही ह्या भाजीला. बघू शकता. आता टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची पण मोठं मोठंच वाटून घ्यायचं. आता टाकायचं शेंगदाण्याचं कूट. हिरवी मिरची, शेंगदाणे टाकले. आता हळद टाकायचं, चवीनुसार मीठ. आता पाणी टाकायचं. बघू शकता कसं झाले. आणि ह्या पाण्याला उकळी आले ना, मग ते भाजी टाकून घ्यायचं.
पाणी उकळी आली ना, मग हे भाजी हटून घ्यायचं. आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकू शकतो आपण. मीडियम करायचं, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं, मीडियम. उकळी आलेले आहे. आता बघा भाजी हे करायचं, अशी भाजी टाकायची थोडी थोडी आणि हटून घ्यायचं. जास्त पण घट्ट नाही करायचं आणि जास्त पण पतला नाही करायचं, मीडियम करायचं. एकदम साधी आणि सोपी भाजी आहे, एकदम मस्त भाकरीसोबत खायला, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी एकदम मस्त आहे. ह्याच्यामध्ये आपण ह्याची पण भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी पण मिक्स करू शकतो आपण. आता गॅस बारीक ठेवायचं आणि भाजी थोडी शिजू द्यायचं, बंद करायचं. बघा आपली भाजी रेडी झालेली आहे, एकदम मस्त, किती मस्त झालेली आहे बघू शकता. चला बाय बाय, करून बघा ट्राय.